खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या जागेच्या पोटनिवडणुकीची जोमात तयारी सुरू आहे. पोटनिवडणुकीसाठी सोलापूर येथून 700 मतदान यंत्रे आणून त्यांची तांत्रिक तपासणी करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे SANGLI जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. निवडणूक आयोगाने 15 दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाकडून खानापूर मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी माहिती मागवली होती. जिल्हा प्रशासनाने विधानसभा मतदारसंघाची माहिती देऊन पोटनिवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. सोलापूर येथे 700 मतदान यंत्रे उपलब्ध झालेली आहेत. त्यामध्ये बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट यांचा समावेश आहे. त्याची तांत्रिक तपासणी करून खानापुरातील शासकीय गोदामात ठेवण्यात आलेली आहेत. निवडणूक आयोगाकडून ज्या पद्धतीने सूचना दिल्या जातील त्याप्रमाणे निवडणूक आयोगाची कार्यवाही केली जात आहे. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे. त्याबरोबरच खानापूरची पोटनिवडणूक होण्याची चिन्हे आहेत.
मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं प्राप्त निर्देशान्वये सोलापूर जिल्ह्याकडून 700 मशीन्स घेऊन येण्याबाबत आम्हाला सूचना प्राप्त होती. तर सर्व उद्या काल संध्याकाळी आपण सोलापूरकडनं सदर मशीन्स करून आपल्याला गोडाऊनमध्ये स्टोअर करण्यात आलेली आहे. आणि जसा या मशीनच्या संदर्भात पुढच्या जसा जसा भारत निवडणूक आयोग व माननीय मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं जसं सूचना प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्ही तयारी करू. Thank you. उद्या मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचा जिल्हानिहाय दौरा सुरू आहे पुणे विभागातला. तर त्या दृष्टिकोनातून इलेक्शन्सची तयारीच्या संदर्भात, प्रिपेअर्डनेसच्या संदर्भात उद्या 28 फरवरी 2024 रोजी SANGLI जिल्ह्याला भेट देणार आहे आणि आढावा घेणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Khanapur Atpadi.